नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना भेळ बनवणार आहोत, जशी तुम्ही बाहेरून आणताना त्याप्रमाणे. आता तुम्हाला बाहेर जायची काहीच गरज नाही, आपण घरच्या घरी भेळ एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवू शकतो. चला तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागतं त्याला ते. तर भेळ बनवण्यासाठी मी इथे पहिल्यांदा हे चुरमुरे घेतलेले आहेत, त्यानंतर इथे चणे, बारीक शेव आणि इथे मिक्स शेव, डाळ आणि शेंगदाणे आहेत, हे मिक्स आहे. त्यानंतर इथे भेळसाठी लागणारी ही चटणी ही मी घरी बनवलेली आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा, लिंबू, त्यानंतर इथे टोमॅटो, कोथिंबीर आणि बटाटा मी उकडून घेतलेला आहे. तर आता आपण पहिल्यांदा याच्यामध्ये भांड्यामध्ये चुरमुरे घालून घेऊया. नंतर हे चणे हे मिक्स केलेले आहे ते घालायचं, शेंगदाणे, शेव, डाळ वगैरे. त्यानंतर इथे कांदा घालायचा आहे, टोमॅटो, बटाटा. त्यानंतर इथे हा पण मसाला घेतलेला आहे तो घालायचा आहे. लिंबूचं ज्यूस. आता आपण घालायची आहे कोथिंबीर. नंतर आपण टाकायचे आहे बारीक शेव. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही भेळ तयार झाली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.